अनेक वेळा एक प्रश्न कॉमन येतो, तो म्हणजे मराठी माणसासाठीच का? तुम्ही जे काय करताय ते मराठी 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 करत का करता? की तुम्ही मराठीच्या नावावरती स्वतःचं नाव कमवताय की मराठीच्या नावावरती पैसा कमवण्याचा प्रयत्न करताय? असे अनेक वेगवेगळे प्रश्न येतात. सो मला असं वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर देणं आता गरजेचं झालंय, कारण उद्यमी महाराष्ट्र परिवार किंवा माझा स्वतःचा एक इंडिव्हिज्युअल परिवार वेगवेगळ्या माध्यमांद्वारे खूप मोठा वाढत चाललाय. त्यामुळे हा प्रश्न वारंवार येत राहणार आहे, त्यामुळे त्याचं उत्तर खूप गरजेचं आहे की मराठी माणसासाठीच का? एक वारंवार बघितलं गेलं ते म्हणजे प्रत्येक कम्युनिटीची ना एक आपली आपली स्वतःचं एक सिंडिकेट, एक आपलं लॉबी आहे. ती लॉबी आपली का नाही क्रिएट करू शकत आपण? ती लॉबी आपण आपली म्हणून का नाही उभी करू शकत? असा एक प्रश्न नेहमी मला येत राहिलेला आहे. आणि त्याच्यासाठी मला असं वाटलं की आपण आपल्या मराठी बांधवांसाठी काहीतरी करायला हवं. मराठी बांधवांसाठी काहीतरी आपण एक प्रयत्न करत राहावा की आपले लोक एकत्र येऊन काय करू शकतात. आपण ज्या राजाची आपण प्रेरणा घेऊन जगतो, ज्या राजाचं आपण एक अस्तित्व घेऊन जगतो, त्या राजाचं आपण शिकवण काय घेतो? तर त्यांनी त्या राजाने अनेक मावळ्यांना ज्यांच्याकडे स्वतःचं काहीच नव्हतं त्या एक त्यांना एकत्र केली, त्यांना एक ऊर्जा दिली, त्यांना एक स्वप्न दिलं आणि ते स्वप्न पूर्ण केलं. त्या महाराजांचेच विचार, त्या महाराजांचेच प्रेरणा मी माझ्या आयुष्यात जगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं एक माध्यम कायम मी विचार करतो ते म्हणजे आज जर आपल्याला आपलं स्वराज्य उभं करायचं असेल तर ते आपण फक्त एकत्र येऊन व्यवसाय म्हणून उभं करू शकतो. सो व्यवसाय म्हणून जर आपल्याला एक आपलं राज्य स्वराज्य उभं करायचं आहे तर मराठी माणूस, आपण आपली कम्युनिटी म्हणतात ना की तुम्ही कम्युनिटीसाठी सर्व्ह करा. सो आपण आपल्या कम्युनिटीसाठी जेव्हा सर्व सर्व्ह करायचा प्रयत्न करू, आपल्या कम्युनिटीसाठी जेव्हा आपण काम करू, कारण इतर राज्यांमध्ये जर बघायला गेलं तर आज महाराष्ट्र एक असं राज्य आहे जिथे बाहेरची माणसं बऱ्याच मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि बाहेरची राज्यातली माणसं येत आहेत, ती माणसं काम करतायत, चांगली गोष्ट आहे. पण माझा मराठी माणूस, माझा माझा बांधव हा व्यावसायिकदृष्ट्या कधी सुजलाम सुफलाम होणार? आणि मुळात एक आपल्याला मोठा गैरसमज आहे की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही. ही आपल्याच लोकांनी एक पसरवलेली खूप मोठी बाब आहे की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, मराठी. पण मला एक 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 साधा प्रश्न पडतो की गुजरातमध्ये गेलो आपण म्हणतो की अरे गुजराती मारवाडी व्यवसाय करतात की शेट्टी लोक व्यवसाय करतात, पण प्रत्येक गुजराती माणूस व्यवसायच करतो का? तर नाही. प्रत्येक शेट्टी माणूस व्यवसायच करतो का? तर नाही. पण आपल्याकडे ते प्रमाण कमी आहे, कारण मुळात आपल्याला ना व्यावसायिक म्हणून ट्रेन केलं जात नाही. कारण ह्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे ना की आपले आई वडिलांना असेल किंवा आपल्या आजी आजोबांना असेल, कधी व्यवसाय हा खूप मोठ्या प्रमाणात शिकवला गेला नाही आणि त्याच्यामुळे ते बाळकडू आपल्याला कधी पाजलं गेलं नाही. आणि ते बाळकडू जर आपल्या लोकांना पाजायचं असेल, बाळकडू तर मी नाही पाजू शकत पण एक प्रयत्न नक्कीच करू शकतो. त्यामुळे मराठी माणसासाठी हा एक अट्टाहास, हा प्रयत्न करण्यासाठी मला असं वाटलं की मी मराठी माणसासाठी करत राहावं. आणि मी काय फार मोठं काम नाही करत, याच्या आधी अनेक लोकांनी हा प्रयत्न केलेला आहे. पण मला असं वाटतं ज्या मातीने मला जन्म दिला, ज्या मातीने माझ्यासाठी इतकं काहीतरी एक अस्तित्व निर्माण करण्याची मला संधी दिली, ज्या महाराष्ट्राच्या मातीने मला एक मोठं राजा दिला, ज्या राजाचा स्वप्न मी जगण्याचा प्रयत्न करतोय, त्या मराठी माणसाच्या मातीसाठी मी काहीतरी करणं भाग आहे. मी माझं शिक्षण युकेमध्ये, लंडनमध्ये झालेलं. मी ज्या दिवशी फ्लाईटमध्ये चढलो, मी ज्या दिवशी लंडनला जायचा निर्णय घेतला, त्या दिवशी ठरवलं होतं की मी शिक्षण घेऊन परत येईन आणि परत आल्यानंतर मी माझ्या मराठी मातीसाठी, माझ्या मराठी माणसांसाठी काम करेन. आणि त्याच्यासाठीच मला असं वाटतं की मी मराठी माणसांसाठी काम करतोय, प्रयत्न करतोय. मला माहित नाही हे काम कितपत होतंय नाही होतंय. आतापर्यंत काय फार मोठा परिवार नाही. म्हणजे मला विचाराल तर उद्यमी महाराष्ट्र हा परिवार वेगवेगळ्या माध्यमातून किंवा माझा सामाजिक परिवार वेगवेगळ्या माध्यमातून एक वीस पंचवीस हजार लोकांचा आहे महाराष्ट्रभरामध्ये. महाराष्ट्रभरामध्ये जर मराठी लोकांची लोकसंख्या बघितली त्यामुळे खूप तुरळक आकडा आहे. पण हा आकडा कसा वाढवता येईल याच्याकडे माझं ध्येय आहे. दुसरा एक प्रश्न मला आवर्जून येतो सारखा, तो म्हणजे तुम्ही प्रशिक्षण देता किंवा तुम्ही ट्रेनिंग देता, त्याच्यासाठी तुम्ही पैसे घेता, पण हा विचार कधी कोण करत नाही की मी जे पैसे घेतोय हे पैसे किती घेतोय. ज्या प्रशिक्षणासाठी भारत सरकार देखील जास्त पैसे घेतं, प्रायव्हेट कंपन्या तर गुजरात राजस्थानच्या आहेतच ज्या हजार रुपये पंचवीस तीस चाळीस हजार रुपयेपर्यंत लोक घेतात, पण गव्हर्नमेंट असं म्हटलं जातं की गव्हर्नमेंटची फी सगळ्यात कमी असते, तर त्याच्यापेक्षा पण कमी फी किंवा कमी एक शुल्क किंवा एक मानधन आकारण्याचा मी प्रयत्न करतो. ह्याचं कारण मुळात काय तर मला मुळात हे मोफत करायचं होतं सगळं, पण एक जाणवलं की मोफत असेल ना तर लोकांना त्याची किंमत राहत नाही, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे मोफत जर असेल तर लोकांमध्ये त्याला सिरियसली घेतलं जात नाही, आणि सिरियसली घेतलं जात नाहीच तर पण आपलं जे कॉन्ट मला जर हे लॉंग टर्म चालवायचं असेल, मला जर हे आयुष्यभर चालवायचं असेल, मला जर लाखो करोडो मराठी बांधवांपर्यंत हे पोहोचवायचं असेल तर शेवटी एक गोष्टीवर येऊन अडतं थांबतं, ते म्हणजे पैसा.
सो हे प्रॉफिटमध्ये तर नाहीच आहे, कदाचित लॉसमध्ये हे सगळं काम चालतं, पण काम चालू ठेवण्यासाठी जो पैसा लागतो ना तो पैसा कुठेतरी कमावा लागतो. आणि मुळात व्यावसायिक उभे करायचे आहेत ना, तर व्यावसायिकांना जर फुकट मिळवण्याची सवय लावली, फुकट मिळण्याची सवय लावली तर ती सवयच लागून जाते. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की मी जे काम करू पाहतोय किंवा मी जे काम करतोय या कामामध्ये आपले अनेक मराठी बांधव जोडले गेले आहेत. अनेक म्हणजे भारतातले तर आहेतच, महाराष्ट्रातले आहेतच, पण इव्हन आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये असणारी लोकं म्हणजे U K, U S, Dubai, Ukraine, Uzbekistan, Kazakhstan, Tanzania, Qatar या ठिकाणचे देखील मराठी माणसं, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात असणारा देखील या आंतरराष्ट्रीय लेवलला असणारा मराठी माणूस देखील या माझ्या ब प्रवासामध्ये माझ्यासोबत आलेला आहे. आणि खरं सांगायचं झालं ना तर हा प्रवास इतका मोठा होईल कधीच वाटलं नव्हतं. म्हणजे सहज कोविडच्या वेळेस काहीतरी समाजाचं आपण देणं लागतो म्हणून सुरू केलेला एक प्रवास आज वाढत वाढत इतका मोठा होत चालला. या, या सगळ्या प्रवासामध्ये चुका देखील अनेक झाल्या माझ्याकडनं. या चुका वेगवेगळ्या पद्धतीने झाल्या, काही गोष्टी चालू केल्या त्या त्याला लोकांनी रिस्पॉन्स नाही दिला, त्याच्याबद्दल लोकांनी एक वेगळं समज गैरसमज झाले. पण सतत चालत राहणं हाच एक मूळ गाभा आहे जर यशस्वी व्हायचं असेल तर. आणि माझ्यासाठी आत्ताचं माझं यश जे आहे ते महाराष्ट्रातला मराठी तरुण, मराठी तरुणी यांनी व्यवसाय करणं. export import ही फक्त सुरुवात होती, पण त्या व्यतिरिक्त त्याच्या पुढे जाऊन देखील अनेक गोष्टी आहेत ज्या मी करायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये मला सगळ्यांची साथ गरजेची आहे. मला सगळ्यांनीच ट्रेनिंग घ्यायला पाहिजे असं काही नाही, पण तुमच्यापैकी जर कोणाला असं वाटत असेल की आम्ही कॉन्ट्रीब्यूट करावं, कॉन्ट्रीब्यूट म्हणजे पैशानी नाही, तुमच्यामध्ये काही गुण असतील, तुम्हाला असं वाटत असेल की हे गुण इतर आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोचले पाहिजेत, तर ते गुण पोचवण्यासाठी मला असं वाटतं की आपण माझ्यासोबत यावं. तुम्ही माझ्याबरोबर येऊन काय करू इच्छिता हे नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण एकत्रितरित्या उद्यमी महाराष्ट्र घडवण्यासाठी स्वप्न मी पाहिलंय, पण ते पूर्ण आपण एकत्र मराठी या नावाखाली करू शकतो, मराठी या नीतिमत्तेसाठी करू शकतो, मराठी या भावनेसाठी करू शकतो. कारण मराठी फक्त भाषा नाही आहे, मराठी एक भावना आहे, मराठी एक अभिमान आहे. मराठी म्हणजे ते म्हणतात लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, खरंच भाग्य आहे आपलं की आपण मराठी म्हणून जन्म घेतला आहे. तर त्या मराठी मातीचं, त्या मराठी भाषेचं देणं देण्यासाठी मी हे करतोय जे काय करतोय ते.